यांच्या माध्यमातून प्रोव्हाइड केली गेलेली आहे. आणि संपूर्ण जर विचार केला तर कैलासवासी प्रवीण म्हात्रे स्मृती चषक, अर्थातच प्रवीण म्हात्रे तुर्भे गावचे आमचे सुपुत्र, जे खूप सारे मित्रांमध्ये चांगल्या पद्धतीचं त्यांचं बॉन्डिंग होतं आणि कालाने घावा घातला त्यांच्यावरती आणि ते आपल्यातून निघून गेले. निघून गेल्यानंतर मात्र शिरवणे प्रतिष्ठान संघाचे त्यांच्याबरोबर असलेला संबंध, त्यांच्याबरोबर असलेला तालमेल आणि त्यांच्या आठवणींना उजाला देण्यासाठी प्रवीण म्हात्रे स्मृती चषक 2025मध्ये मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. जातो आपण थेट मेगा फायनलच्या दिशेने. पहिला चेंडू रिलीज करण्यासाठी गोलंदाज गणेश, फलंदाजी मार्कवरती पाहतोय आपण पंकज पाटील. पहिला चेंडू इथं येतो. पहिल्या चेंडूवरती बीट करण्याचा प्रयत्न केला गेला. अतिशय जबरदस्त घातक प्रहार आणि पूर्णपणे जखडून आणि पकडून ठेवण्याचा प्रयत्न पहिल्या चेंडूवरती गणेशच्या माध्यमातून. अतिशय जबरदस्त मारा, स्क्वेअर मारा आणि अतिशय जबरदस्त टप्प्यावरती टाकलेला चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती बीट केल्यानंतर मात्र निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. आता मात्र पंकजला चार्ज घ्यावा लागेल, सेट होऊन यावं लागेल, कारण की आता मात्र दोन षटकांचा हा सामना. 12 चेंडूपैकी एक चेंडू फेकला गेले, 11 चेंडू शिल्लक असतील. इथं मात्र मोठा फटका उडवण्याचा प्रयत्न, प्रयत्न फसला, क्षेत्ररक्षक सज्ज. इथून मात्र पंकज पाटील back to the dugout. पहिला हादरा तुर्भे संघाला. डीजे. चेंडू निर्धाव चेंडू, डॉट चेंडू. दुसऱ्या चेंडूवरती पंकज पाटील सारखा मोठा खेळाडू मात्र डगआउटच्या दिशेने जाताना पाहिला. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होतोय महेंद्र पाटील. पाहूया मयंक पाटील कितपर्यंत कामगिरी करतोय, कारण की मोठा फलंदाज मात्र तंबूच्या आश्रयाला गेल्यानंतर मयंक पाटीलवरती सर्व जबाबदारी असेल, कारण की मयंक पाटील देखील मोठे फटके खेळण्यामध्ये तरबेज, मोठे फटके मारण्यामध्ये तरबेज, परंतु गणेशला कमी लेखू नका. मागच्या मॅचमध्ये पाहिलं असेल आपण, 6 धावांचा तो षटक, पॉवर प्लेचा षटक होता आणि आता मात्र तीच कामगिरी पुन्हा एकदा दाखवतोय. चांगली गोलंदाजी मात्र त्याच्या माध्यमातून सातत्याने पाहतोय आपण. तिसरा चेंडू रिलीज करेल मात्र गणेश मयंकसाठी. इथून पुढे मात्र स्ट्रेट ड्राईव्हचा फटका मारण्याचं, तीच चुकी, तीच mistake, same shot, action replay दाखवतोय. इथं मात्र विकेटची पतन होतोय. विकेट नंबर 2, मयंक मात्र जातोय डगआउटच्या दिशेने. डीजे.
नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होतोय केवल पाटील. इथं मात्र दन्ना दन दणके दिले जातात, हादरे दिले जातात, मोठे मोठे मासे मात्र गळाला लावतोय गणेश, कारण की सेट होऊन आले हा गोलंदाज आणि जबरदस्त गोलंदाजीच्या जोरावरती नेरूळ संघाला मात्र तारून घेतोय आणि चांगल्या पद्धतीने गोलंदाजी करतोय. अतिशय जबरदस्त घातक मारा त्याच्या माध्यमातून केला जातोय. बॅक टू बॅक 2 हादरे आणि गणेश ऑन हॅट्रिक. फायनलच्या मॅचमध्ये गणेश मात्र हॅट्रिकच्या बोहल्यावरती. पाहूया काय करतोय, काय साधतोय. मात्र केवल देखील चांगले फटके मारण्यामध्ये तरबेज आहे. आता मात्र पाहूया काय करतोय. आतापर्यंत 3 चेंडू रिलीज करून झालेले आहेत. 3 चेंडूमध्ये मात्र निर्धाव, मात्र कुठली धाव आतापर्यंत तुर्भे संघाला करता आलेली नाही. चौथा चेंडू रिलीज करण्यासाठी सज्ज. इथून मात्र मारलेला फटका येतोय मात्र चौकार 4 धावांसाठी. या 4 धावांनी मात्र तुर्भे संघ पुढे सरसावतोय. डीजे हो. चांगली फलंदाजी करत असताना एक धाव जिथं होत होती तिथं मात्र रनआउटच्या स्वरूपाने मात्र केवलची विकेट टाकावी लागते आणि केवल सारखा मोठा फलंदाज मात्र जातोय तंबूच्या आश्रयाला. अजूनही रवी पाटीलचा विचार केला तर नॉन स्ट्रायकर एंडला मात्र जसे की तसे उभे आहेत, त्यांना कुठलीही स्ट्राईक भेटलेली नाही. मात्र नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होतोय प्रतीक. पाहूया गणेश यांचा शेवटचा चेंडू. अप्रतिम षटक फायनलच्या मॅचमध्ये पहिला षटक मात्र फेकताना इथं मात्र चांगला चेंडू. आता मात्र राहुल मात्र मात्र क्षेत्ररक्षण करतील, थ्रो करतील, तोपर्यंत मात्र इथं Direct hit, wicket number 5 Ravi Patil. कुठलीही धाव न करता, कुठलाही चेंडू न खेळता जाईल तंबूच्या आश्रयाला. जी अपेक्षा होती, ज्या आशा होत्या पूर्ण तुर्भे संघाला, तो फलंदाज मात्र डगआउटच्या दिशेला कुठलाही बॉल न खेळता. इथं मात्र विकेट नंबर 5 ची पतन होते. 4 का 5, सॉरी 4 विकेट. षटक क्रमांक 1 समाप्त होत आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर मात्र धावसंख्येचा विचार केला तर 5 धावा आणि 4 विकेट. अप्रतिम षटक गणेश याचं. चला स्पीडअप करा, कारण की नेरूळ संघ आपल्याला फलंदाजी करायची आहे. चला बॅट्समन या फास्ट. आपण नवीन बॅट्सर दीपेश येतोय फलंदाजीसाठी. इथं मात्र तुर्भे संघाची दयनीय अवस्था सध्याच्या सिच्युएशनला पाहिली तर, पण तो क्रिकेट आहे, इथून देखील कमबॅक करता येऊ शकतो, इथून देखील कमबॅक होऊ शकतो, पण तो कमबॅक करावं लागेल, मोठे फटके खेळावे लागतील, सातत्याने एक धावेला 2 धावेमध्ये कन्वर्ट करावी लागेल, चांगले चांगले चौकार षटकार मारावे लागतील. मात्र एक करण्याचं दमखम मात्र तुर्भे संघाकडे आहे, परंतु गोलंदाजीच्या बोहल्यावरती नेरुल गावचा सितारा राहुल म्हात्रे गोलंदाजी मार्कवरती. पाहूया काय करतोय. मागचा षटक यार मित्रांनो आठवत असेल तर सेमीफायनलचं षटक आठवण करून बघा. मेडन ओव्हर टाकली होती आणि जवळपास तब्बल 4 विकेट्स त्यांनी काढल्या होत्या. 4 विकेट्स आणि मेडन षटक टाकलेला हा राहुल म्हात्रे मात्र पुन्हा एकदा फायनलमध्ये षटक हाताळण्यासाठी फलंदाजीच्या बोलावरती दीपेश तुर्भे संघाचा हा अष्टपैलू खेळाडू. पाहूया काय करतोय, कमबॅक करावं लागेल तुर्भे संघाला. इथं मात्र येतोय मोठा फटका, high and handsome, very nice sixer DJ. मी म्हटलं होतं कमबॅक करावं लागेल तुर्भे संघाला. कमबॅक करत असेल तर मोठे फटके खेळावे लागतील, दीपेशला चार्ज घ्यावं लागेल, चांगली इनिंग करावी लागेल, एक धावेला 2 मध्ये कन्वर्ट करायला लागेल, षटकार आणि चौकाराची आतिषबाजी करावी लागेल. आता मात्र दुसरा चेंडू, इथं मात्र चांगला चेंडू रिलीज केला गेला, फसवलाय थोडासा फलंदाजाला आणि रन आउटच्या स्वरूपाने मात्र इथं विकेटची पतन होते. Wicket number 5, back to the pavilion DJ.
11 धावा आणि 6 विकेट. 2 षटकांचा हा सामना, त्यामध्ये 6 विकेट्स. अतिशय दयनीय अवस्था, अतिशय दयनीय अवस्था. न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल होते, नवीन फलंदाज मैदानामध्ये समीर वारंगे. पाहूया काय करतोय राहुल मात्रे. मात्र अक्षरशः गोलंदाजीने नाचवतोय मात्र फलंदाजाला. इथून मात्र फुलटॉस पद्धतीचा चेंडू केला, गॅप मध्ये खेळला चेंडू, येतोय चौकार, सीमा पार, गॅप आहे तो सेफ आहे, अशा पद्धतीचा फटका, चौकार. इथं मात्र चौकाराने सुरुवात केली जाते. इथं मात्र पुन्हा एकदा बनवले शॉट, what a shot, कव्हरच्या दिशेने मारलेला हा हाय अँड हँडसम षटकार. लढतोय हा फलंदाज, जबरदस्त फलंदाजी. पुन्हा एकदा जबरदस्त शॉट, कव्हरच्या दिशेने मारलेला हा फटका, मात्र इथं फलंदाज बाद होतोय आणि बॅटर नंबर 7 मात्र विकेट पडतोय. आणि 2 षटकाचा हा खेळ मात्र, 2 षटकाचा खेळ संपलेला आहे. तुर्भे संघ मात्र फाईट करत असताना फायटिंग स्कोर उभारण्यामध्ये इथं कुठेतरी यशस्वी झाले आणि 21 धावा धावफलकावरती लागल्यानंतर 22 धावांचा आव्हान मात्र नेरूळ संघापुढे ठेवलेलं आहे. मेगा फायनलचा.
आपण देखील सलामीची जोडी लगेचच पाठवायचे. तुर्भे संघ 21 धावा आपण फटकावल्या आणि 22 धावांचा टार्गेट सेट केलं नेरुळ संघापुढे. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. शिरवणे प्रतिष्ठान आयोजित कैलासवासी प्रवीण म्हात्रे स्मृती चषक 2025 मध्ये मेगा फायनलचा सामना आणि 12 चेंडू आणि 22 धावांचा एक टार्गेट सेट केलेली मॅच फायनलच्या मॅच मध्ये. Yes DJ.
चेंडू, अप्रतिम चेंडू, काय चेंडू टाकलाय, जबरदस्त चेंडू आणि त्या चेंडूला उत्तर देताना मात्र सिद्धेश सारखा मोठा फलंदाज देखील स्तब्ध दिशेने आपण पाहतोय. सध्या मात्र चार्ज घ्यावं लागेल सिद्धेश कडूला, मॅच बनवावी लागेल. सिद्धेश कडू हा मोठा प्लेअर आहे, मोठे फटके मारण्यामध्ये तरबेज आहे आणि जोडीला जर पाहिलं आपण तर अर्पित सारखा एक चांगला धुवाधार फलंदाज, मात्र गोलंदाज देखील हार मानत नाही. चांगली गोलंदाजी सातत्याने त्याच्या माध्यमातून केली जाते. इथं मात्र ब्लॉक पद्धतीचा चेंडू, मात्र एक धाव इथं धावून काढली जाते, एक धाव कंप्लीट केली जाते. एका धावेने मात्र धावसंख्या पुढे सरसवते, धावसंख्या जाऊन पोचते 2. अजूनही चेंडूंचा विचार केला तर 3 चेंडू टाकून झालेले आहेत, म्हणजे 9 चेंडू आणि 20 धावा. 9 चेंडू 20 धावा. इथं मात्र पूर्णपणे काय बॉलिंग करतो, what a bowling, what a bowling, जबरदस्त गोलंदाजी, कमबॅक करून देतोय की काय पूर्णपणे संघाला, कारण 22 धावा मोठ्या नव्हत्या, कारण सिद्धेश सारखा मोठा फलंदाज मात्र असताना. चला बॅट, पटापट बॅट प्रोव्हाइड करा सिद्धेशला, चला, कारण बॉल दिसण्यामध्ये सिद्धेशलाच त्रास होणार आहे, त्यामुळे फास्ट पटापट. सिद्धेश अजूनही मॅच ऑन आहे. सिद्धेश सारखा मोठा फलंदाज एखादा मोठा फटका मॅच परिवर्तन करू शकतो. पाहूया या चेंडूवरती काय येतोय, मोठा फटका येतोय की काय येतोय. मात्र गोलंदाजाचा विचार केला तर प्रणव मात्र चांगल्या लेंथ आणि लाईननी बॉलिंग करतोय, कुठेही दिशा भटकत नाहीये. आता मात्र टाकलेला चेंडू, what a shot, आलेला फटका येतोय, हाय अँड हँडसम, लॉंग ऑनच्या दिशेला षटकार. डीजे. आता इथून मात्र समीकरण बदलतं. मी म्हटलं होतं एखादा मोठा फटका नेरुळ संघाला पुढे घेऊन जाऊ शकतो मॅच मध्ये. आता मात्र इथून पुढे मात्र पुन्हा एकदा स्ट्रेट ड्राईव्हचा फटका, सिद्धेश दाखवतोय दमखम आणि येतोय हाय अँड हँडसम षटकार. पहिल्या षटकाची समाप्ती झालेल्या, पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्येचा विचार केला तर 15 धावा धाव फलकावरती लागल्या गेलेल्या आहेत. म्हणजे इथून पुढे समीकरण बदललं. या 2 षटकांनी मात्र तुर्भे संघाला बॅकफूटवरती ढकलून ठेवलं. पहिला स्टार्टिंगला सुरुवात केली, 2 चेंडू 3 चेंडू मात्र तुर्भे संघ अतिशय जबरदस्त गोलंदाजी करत होता, परंतु राजू ठाकूर, नवी मुंबईचे आपले लेजंड प्लेअर राजू ठाकूर यांच्या माध्यमातून सिद्धेश कडू यांच्यासाठी रोख रक्कम 500 रुपये लागू झालेले आहे. चला रवी पाटील आपण या, कारण रवी पाटील हा षटक हाताळायचा आहे आणि अजूनही विचार केला तर 6 चेंडू आणि 7 धावा. रवी पाटीलवरती भरोसा तुर्भे संघाला पूर्णपणे असेल, कारण की रवी पाटीलने अशा बरेचशा मॅचेस त्याच्या कारकिर्दीमध्ये काढून दाखवलेल्या आहेत. तोच रवी पाटील पुन्हा एकदा चमत्कार करेल का तुर्भे संघासाठी? इथं मात्र पहिल्या चेंडूवरती मनसुबे केले जातात साफ आणि पूर्णपणे मॅच मध्ये पकड मिळवतोय नेरूळ संघ. इथून पुढे मात्र 5 चेंडू आणि 1 धाव. तुर्भे संघाच्या आशा मावळताना आता मात्र चांगली फलंदाजी, दर्जेदार फलंदाजी अर्पितच्या माध्यमातून. मगाशी आपण सिद्धेशला पाहिलं, आता आपण अर्पितला पाहिलं. इथं मात्र वाईट चेंडू आणि नेरूळ संघ शिरवणे प्रतिष्ठान कैलासवासी प्रवीण म्हात्रे स्मृती चषकावरती आपलं नाव कोरताना आपण पाहतोय नेरूळ संघाला आणि नेरूळ संघ विजयी होतोय आणि दुसरा क्रमांक फटकवलाय रामतनू तुर्भे संघ आणि तिसरा क्रमांकाचा मानकरी ठरलाय ऐरोली कोळीवाडा संघ. या मॅचचा man of the match Ganesh, गोलंदाज गणेश चांगला षटक हाताळला होता, तर या मॅचचा मॅन ऑफ the match असेल गणेश. अतिशय जबरदस्त सुरेख फलंदाजीच्या जोरावरती नेरूळ संघ मात्र इथं फायनलची मॅच मात्र जिंकते आणि नेरूळ संघ फायनल जिंकल्यानंतर मात्र जल्लोष नक्कीच नेरूळ संघाकडे पूर्णपणे. त्याचबरोबर चांगला खेळ मात्र 6-6 विकेट पडल्यानंतर देखील दीपेश सारखा फलंदाज येतो आणि षटकार चौकार ठोकून मात्र तुर्भे संघाला देखील चांगल्या स्थितीमध्ये घेऊन जातो. अशा पद्धतीचा हा फायनलचा सामना अतिशय जबरदस्त आणि रंगतदार सामना आपण पाहिला. हा शिरवण्याच्या मैदानावरती मेगा फायनलचा सामना शिरवणे प्रतिष्ठान आयोजित कैलासवासी प्रवीण म्हात्रे स्मृती चषक आणि या चषकाचा महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि मिस्टर IPL म्हणून ज्याला ओळखला जातो तो मात्र कुणाल दाते, त्यांनी देखील हजेरी लावली. त्यांनी देखील एक मॅचसाठी कॉमेंट्री इथं आमच्या समवेत केली. त्याचबरोबर माझ्या समवेत गुणलेखकाची भूमिकेमध्ये सातत्याने आपण प्रथम कुंभार असेल, त्यानंतर प्रणित भोईर असेल, त्यानंतर मात्र आपण पाहिलं आपण योगेश मडवी होता दुपारच्या सत्रामध्ये, त्यानंतर माझ्या समवेत कॉमेंट्रीसाठी सिद्धू कुंभार असेल, त्यानंतर प्रथम कुंभार असेल, त्यानंतर रौनक तांडल मॅन फ्रॉम करावे ह्याची देखील भूमिका लाईव्ह Prekshak टीव्हीच्या माध्यमातून, त्याचबरोबर DJ Gangesh त्यांची संपूर्ण टीम अशा पद्धतीनं अनिलजी भोईर यांचं शुभ आगमन होते. आपण देखील मंचावरती बसून घ्यायचं. चला लगेचच आपण प्राइज सेरेमनी देखील करणार आहोत. अविनाश दादा सुतार यांच्या माध्यमातून आपण जी मॅन ऑफ the सिरीजसाठी सायकल पाहतोय.